गव्हाणच्या शांतादेवीला महेंद्रशेठ घरत यांच्याकडून सोन्याचा हार अर्पण. देवीवर अपार श्रद्धा असल्यामुळे यावर्षी यात्रेच्या दिवशी महेंद्रशेठ घरत यांनी शांतादेवीला सोन्याचा हार अर्पण केला. यावेळी शुभांगीताई घरत, कुणाल घरत, सेजल घरत यांनी सहकुटुंब शांतादेवीची खाणानाराने ओटी भरली आणि देवीची मनोभावे प्रार्थना केली.
शांतादेवी यात्रा खरं तर यात्रेच्या दिवसात आम्ही फार बिझी असतो, पै पाहुणे येऊन जातात आणि गेली आता मला समजा ही सत्तावन्न वर्ष चालू आहे. जेव्हापासून समजायला लागलं तेव्हापासून त्या मंदिरामध्ये जातो. आजच आपण देवीला सोन्याचा, दरवर्षी सोन्याचा दागिना आपण आमच्या घरात कुटुंबियांच्या वतीनं आपण त्यांना अर्पण करतो. आजच सकाळी दागिना अर्पण आपण करून आलेलो आहोत आणि एक उत्सवाचं वातावरण आहे. पै पायना पाहुणा येऊन जातो. या चार गावामध्ये हजारोच्या संख्येनं आज लोक येत असतात आणि म्हणून त्यांना ते ती यात्रा व्यवस्थितपणे पार पाडावी म्हणून आमची जबाबदारी असते आणि त्याच्यामध्ये दोन वर्ष दोन दिवस लक्ष घालावं लागतं. अगदी पालखी जाईपर्यंत आम्हाला त्याच्यामध्ये लक्ष घालावं जातं. या यात्रेनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि आमची जबाबदारी असते की यात्रा पार पाडावी. परंतु बैठकीची सुद्धा वीस तारीख होती, ती आमची बावीस झाली. साहेबांनी आम्हाला वीस तारीख दिली होती, पण काही अडचण, हॉल उपलब्ध नव्हते म्हणून बावीस तारीख झाली. तर आज ही बैठक यात्रेमध्ये आली, पण यात्रेचा माहोल आहे आणि यात्रेनिमित्त सर्वांना जेवण आहे आणि त्यानिमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.